नमस्कार मित्रांनो, मी आहे भागीरथी पोळ, Chaitra Poultry Farm. तर बघू शकता, आमच्या पिल्लांचा 14वा दिवस चालू आहे. गंबोरा वॅक्सिनेशन देण्याची टायमिंग आलेली आहे. तर गंबोरा वॅक्सिन देण्याआधीची काळजी काय घ्यायची, तर मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. व कोणतीही वॅक्सिन देण्याच्या आधीची काळजी मी आता सांगणार आहे. तर एक दिवसापूर्वी आपण साधं पाणी ह्यांना द्यायचं आहे. कोणतीही औषध आपण ह्या पिल्लांना द्यायचं नसतो. आणि तर 2 तासा अगोदर आपण पाणी काढून ठेवायचं आहे, कुठलेही औषध आणि फीड पण आहे ना आपण आहे ना काढून ठेवायचं आहे. वॅक्सिन करण्यासाठी कुठले कुठले साहित्य लागतात तुम्ही या व्हिडिओमध्ये आता मी सांगणार आहे. तर डायल्यूट आणि हे आहे गंभोराचं वॅक्सिनेशन, हे बघू शकता माझ्या हातात आहे. तर सिरिंज लागतो आणि बर्फ लागतो, कारण की हे जे गंभोराचं वॅक्सिन आहे तर हे थंड वातावरणामध्ये द्यायचं असतो. आणि मी सकाळ झालेली आहे, तर सकाळच्या वातावरणात थंड वातावरण असते, त्याच्यामुळे मी थंड वातावरणामध्ये आमच्या पिल्लांना गंभोरा वॅक्सिनेशन आता देणार आहे. आता पहिली स्टेप बघा, मी सिरिंज घेतलेला आहे हातात. तर डायलूटला मी हे करत आहे, किती 2 मिलीपर्यंत आपण घेऊ शकतो. हे बघा, 2 मिलीपर्यंत घेतलं आहे आणि हे वॅक्सिन आहे. तर ह्या वॅक्सिनला 2 होल करून घ्यायचं आहे, कारण एअर बबल्स होऊ शकतात आतमध्ये, त्यामुळं मी 2 छिद्र काढलेलं आहे ह्याच्यामध्ये. तर ह्याच्यात मी आता डायल्यूट सोडत आहे. हे बघा, सोडून झालेले आहे. ह्याला जास्त असं घोळायचं नाही, फक्त नॉर्मल हे बघा असं करू शकतो. तर हे सिरिंजमध्ये घेऊन आता मी सिरिंजमध्ये घेतलेला आहे वॅक्सिनेशन, गंबोराचं वॅक्सिनेशन. तर ह्या डायल्यूटमध्ये आता सोडत आहे मी.
हे नॉर्मली थंड वातावरणामध्ये ठेवायचं असतो आणि हळूवारपणे आपण हलवू शकतो, एवढं पण जास्त नाही. आणि हे ठेवलं आहे बर्फामध्ये. तर आता सुरू करूया डोळ्यामध्ये वॅक्सिनेशन द्यायचं. तर हे बघा कसं आपण देऊ शकतो. आता बघा, डोळ्यात मी वॅक्सिन देत आहे. आता डोळ्यात गेलेले आणि हे प्यायला लागले, चोच हलवले, याचा अर्थ ते गेलेलं आहे वॅक्सिनेशन त्याच्या पोटात. तर मी आता हे खाली सोडत आहे. आता असं हे करून करून आता सेकंडवाला तुम्ही बघू शकता दुसऱ्यांदा. हे बघा, एक थेंब फक्त द्यायचा. हा बघा पिलं, बघा हे पिल्लू असं सोडू शकता. हे बघा, हे बघा, चोच हलवली की सोडून द्यायचं. अशा प्रकारे तुम्ही वॅक्सिनेशन ह्या 14व्या दिवशी देऊ शकता. आणि आम्हाला सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा आणि शेअर करा. Thank you.